फायद्याची बातमी, नोटरी केलेल्या गुंठेवारीची आता करता येणार खरेदी. पूर्वीच्या गुंठ्याची करता येणार थेट विक्री. कशी असणार प्रक्रिया? जर तुम्हाला real estate मधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. महापालिका, नगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषदेच्या हद्दीत 1965 ते 15 ऑक्टोबर 2024 या कालावधीत 1-2 गुंठे जागा घेतली, पण गुंठेवारीस परवानगी नसल्याने स्टॅम्पवर नोटरी करून जी जागा घेतली अशांना आता त्या गुंठ्याची खरेदी करून घेता येणार आहे. मात्र त्यासाठी संबंधित व्यक्तीस जागेच्या चालू मूल्यांकनानुसार स्टॅम्प ड्युटी आणि ज्यावेळी त्याने नोटरी केली तेव्हाच्या मुद्रांक शुल्कावर दरमहा 2% दंड अशी रक्कम भरावी लागणार आहे. शहराच्या गावठाण भागात राहायला जागा नसल्याने शहराच्या हद्दीतच 1-2 गुंठे जागा घेतली, पण गुंठेवारीला परवानगीच नसल्याने त्या जागेची नोटरी केली. गुंठेवारीच्या परवानगीची वाट पाहत अनेकांनी त्या जागेवर पक्की घरे देखील बांधली. मात्र त्यांना ना प्रॉपर्टी कार्ड मिळाले ना जागेची अधिकृत मालकी मिळाली. त्यामुळे त्यांना बँकाकडून गृहकर्ज देखील घेता येत नव्हते. या पार्श्वभूमीवर महसूल विभागाने मोठा निर्णय घेतला आणि नोटरीवर जागा घेतलेल्यांना मोठा दिलासा दिला. दुसरीकडे अनेकांनी 20-25 वर्षापूर्वी काही गुंठे जागा घेऊन ठेवली, पण आता अडचणी असताना देखील त्यांना गुंठेवारीला परवानगी नसल्याने विकता येत नव्हती. त्यांना देखील या निर्णयामुळे गुंठ्याची विक्री करता येणार आहे. नोटरी केलेल्यांना खरेदीपूर्वी जागेच्या मूल्यांकनानुसार चालू बाजारभावाप्रमाणे स्टॅम्प ड्युटी आणि मुद्रांक शुल्कावर नोटरी केलेल्या दिवसापासून दरमहा 2% दंड अशी रक्कम जिल्ह्याच्या मुद्रांक शुल्क कार्यालयात भरावे लागेल. त्यानंतर ती जागा मुद्रांकित होईल आणि मग त्याची खरेदी करता येणार आहे. पूर्वीच्या गुंठ्याची खरेदी कशी? पूर्वीच्या गुंठ्याची खरेदी अशी: एखाद्याने पूर्वीच 2-4 गुंठे जागा खरेदी केली आहे, पण त्या गुंठेवारीस परवानगी नसल्याने विकता आली नाही. त्या व्यक्तीस आता त्या गुंठ्याची थेट खरेदी विक्री करता येणार आहे. त्यासाठी त्या जागेचा सातबारा उतारा, 8 अ, 6 ड आणि जागेचा झोन नकाशा अशी कागदपत्रे द्यावी लागणार आहेत. दुय्यम निबंधक कार्यालयात जागेच्या मूल्यांकनाच्या प्रमाणात स्टॅम्प ड्युटी भरून गुंठ्याची विक्री करू शकतो. नोटरी केलेल्यांना करता येणार गुंठ्याची खरेदी. राज्याच्या महसूल विभागाच्या निर्णयानुसार 1965 ते 15 ऑक्टोबर 2024 या काळातील शहराच्या हद्दीतील गुंठ्याचे व्यवहार नियमित होणार आहेत. त्यासाठी त्यांना स्टॅम्प ड्युटी, मुद्रांक शुल्कावरील दंड भरून घ्यावा लागेल. त्यानंतर संबंधितास त्या गुंठ्याच्या खरेदीस परवानगी मिळेल. पण आता कोणी त्याच्या जमिनीचे गुंठे विकणार असेल तर त्यांना परवानगी नाही. अनिकेत बनसोडे, जिल्हा मुद्रांक शुल्क अधिकारी, सोलापूर.